लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक लहानू भक्त आहेत, तसेच वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे सुद्धा त्यांनी विचार आत्मसात केलेले आहे आणि राष्ट्रसंताचं दर्शन सुद्धा त्यांना घडलेलं आहे. सर जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु जय.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव प्रमोद उत्तमराव कडू आणि अशोकनगर माझं गाव आहे.
अच्छा.
आणि माझ्या मामाचं गाव आहे जावरा बग्गी.
हं,
आणि माझ्या आईची मावशी आहे, तर आईच्या मावशीला तुकडोजी महाराजचा खूपच म्हणजे हे होता, म्हणजे काय म्हणतात त्याला, आदर.
हं, हं.
आणि मामाला पण खूपच त्यांची आवड होती भजनाची वगैरे.
बरं.
त्याच्यामुळं तिथं जावऱ्याला प्रार्थना व्हायची रेग्युलर.
असं का?
मग आम्ही प्रत्येक उन्हाळ्यात मामाकडे गेलो की मग आजीसोबत आम्ही पण जायचो.
हो. हं,
मग तिथून आम्हाला महाराजांचे विचार समजले.
हं.
मग मामा आम्हाला सांगायचे. मग मामा मला खेळापाड्यात ते खंजीर भजन ते खूप त्यांना शौक होता. त्यांना पेटी पण जमायची, तबला पण जमायचा मामाला.
हां. मामाला. हं.
आणि तुकडोजी महाराजच्या त्या मग त्या कार्यक्रमाला ते घेऊन जायचे.
हो.
त्यातून ते आम्हाला त्याची आवड निर्माण झाली. आणि कबड्डीचे प्लेअर होते माझे मामा.
असं काय?
कबड्डीचे प्लेअर असल्यामुळं प्रत्येक मॅचला ते पाठीवर थाप द्यायचे मामाच्या, शंकर चांगला खेळ, जिंकतो तूच तू.
हं. राष्ट्रसंत म्हणून थाप द्यायचे का?
हो, राष्ट्रसंत हो, खांद्यावर हात द्यायचे.
बरं. हो.
मामाची मुलाखत आहे माझ्याकडे, मामाने मला सांगितलं ना.
अच्छा. हां.
हा, तर आणि एकदा लहानपणी माझी आजी मला घेऊन गेली, मी होतो 3 वर्षाचा.
हो. हं.
तर ते एवढी गर्दी होती का ते गर्दी पण मी गोंधळलो.
हं.
तर ते गोंधळलेला प्रकार माझा रडणं वगैरे महाराजनं पाहिलं आणि महाराजने डायरेक्ट मला असं उचलून घेतलं स्वतःच्या कडेवर, स्वतःच्या कडेवर उचलून घेतलं आणि काला घेतला आणि स्वतःच्या हाताने हात तोंडात टाकला माझ्या.
हो. हो. असं काय? हो का?
हा, हे माझं भाग्य.
हो.
हा, प्रसाद दिला.
प्रसादच दिला त्यांनी.
आणि
बरं, लहानुजी बाबांना पाहण्याचा कसा योग आला?
टाकरखेडा जे आहे, टाकरखेड्याला आमचे नातलग आहे
हो. कोण?
जवळ जवळ जवळेकर, तर त्यांच्याकडे आम्ही जायचो.
जवळेकर. हं,
आणि माझी जी आजी आहे, आजी आणि ते मामा दोन्ही पण, हे दोघंही सारखेच भक्त त्यांचे, यांचे पण भक्त, त्यांचे पण भक्त.
हं. असं काय?
मग हे तिथं मला घेऊन गेले.
हो हो हो.
हां, तर ते त्यांना पण पाहण्याचा योग आला, यांना पण पाहण्याचा योग आला.
कारण का राष्ट्रसंतच अनेक भक्तांना लहानुजी बाबांची महती सांगायचे आणि
हां, सांगायची. हां हां, त्याच्यामुळं त्यावेळेस मी लहान होतो, मला की त्या जास्त आठवत नव्हतं, पण ते घेऊन गेले आणि त्याच्यामुळं दर्शन झालं एवढं मला आठवतं मला.
कळत नव्हतं. घेऊन गेले, दर्शन झालेलं आहे.
हा,
अच्छा.
आणि
आणखी राष्ट्रसंतांची आज पहा तारखेनुसार आज 11 ऑक्टोबर तारखेनुसार आज त्यांची पुण्यतिथी आहे.
हां हां पुण्य हां हां हां
आणि तिथीनुसार मुजरीला वगैरे इतरत्र जे होत असतात त्या तिथीनुसार होते.
हां जातो मी. हां जातो आम्ही. हां हां.
तर राष्ट्रसंताबद्दल आणखी काय सांगता येईल तुम्हाला ते सांगा.
राष्ट्रसंताबद्दल सांगायचं म्हणजे राष्ट्रसंताचे विचार, राष्ट्रसंताची ग्रामगीता अशी प्रभावी आहे की आजच्या नवीन प्रत्येक तरुणांनी ते आपल्या नजरेखालून घालावे असं वाटते मला.
हो. बरोबर.
कारण त्यांचे जे काही भक्त आहे की जे चहासुद्धा पित नाही. मी नोकरीला लागलो त्यावेळेस आम्हाला विचार पडला होता की अप्पा वर्धामध्ये नोकरी कशी करायची. पण जेव्हा आम्ही ऑफिस जॉईन केलं आणि तिथं आम्हाला जे बडेभाऊ भेटले वरिष्ठ लिपिक, तर वरिष्ठ लिपिकाचा एक हे होता की पेमेंट केल्यानंतर जे चिल्लर चिल्लर पैसे उरायचे, 2 रुपये 3 रुपये, त्यावेळेस चिल्लरचा प्रॉब्लेम होता, 3 रुपये लिहून ठेवायचे. मग ते 3 रुपये खाल्ले बा असं नाही.
हो.
बाबूरावजी धोटे म्हणून गृहस्थ आहे ते, अजूनही तुकडोजी महाराजाचं ते काम करतात.
बरं.
तर ते 3 रुपये लिहून ठेवायचे आणि असे जमा करता करता वर्षभराचे पैसे झाले तर मग ते विचारायचे, बाबा तुझे माझे माझे एवढे पैसे जमा झाले, एवढे तुला पैसे देऊ की ग्रामगीता देऊ? मग तो ग्रामगीताचे 2-3 पानं वाचल्यानंतर आम्हाला असं अर कोणा तर आपल्या हातात ग्रंथ येऊन राहिला, ग्रंथ ग्रंथ द्यावा आम्हाला.
हो, पैशापेक्षा ग्रामगीतात द्या बा.
तर त्यांनी खूप प्रचार केला. त्यांचं आमचं मुलाचं मार्गदर्शन आहे की आम्ही त्या मार्गाने ओढलो नोकरीनंतर.
बरोबर आहे.
आणि त्यांनी आता वाठोळा नव्या वाठोळा म्हणून गाव आहे, तिथे लहानसा आश्रम तयार केला.
अच्छा.
आणि माझे मित्र आहे सोबत शिकलेले चोरे, दिनकरराव चोरे, त्यांनी आता राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून प्रसिद्धी मिळवली.
हो. बरं.
हो, चोरे महाराजांनी.
हो, चोरे म्हणून आहे. बरोबर.
हां, चोरे तो माझा वर्गमित्र आहे माझा तो.
बरं, तुम्ही टाकरखेडला अदामदात जात असता का कधी?
हो, आता म्हणजे तिथं मी देणगी दिली आहे, ते काय दान असं ते अन्नदानाची दिली आहे.
अन्नदान.
आणि प्रत्येक प्रोग्रामला नाही झालं तरी अधूनमधून मागच्या वर्षी गेलो होतो सप्ताहाला.
हो हो, बरोबर.
हां, मागच्या वर्षी सप्ताहाला होतो.
अच्छा.
हां, आणि त्याच्या 3 वर्ष आधी गेलो होतो. असं मधून मधून दरवेळी नाही जाऊ शकत आपण वेळेअभावी.
तर उल्लेखनीय बाब म्हणजे बघा, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अंधश्रद्धेचा कडाडून विरोध केलेला आहे.
हां हां, एकदम बरोबर. हां
पण त्यांचे जे गुरुबंधू आहेत समर्थ लहानुजी बाबा यांच्या छायाचित्राचा आग्रह फारच केला आहे.
हां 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 राष्ट्रसंत हां
कोणी वंदनीय राष्ट्रसंत कोणत्याच संतांच्या छायाचित्राचा आग्रह केला नसेल, परंतु वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगून गेले की बा संत लहानुजी बाबांच्या छायाचित्राची आज घराघरात गरज आहे.
हां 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 गरज आहे. हां हां हां
त्यांना काहीतरी त्यांच्यामध्ये जे महिमा आहे किंवा सामर्थ्य आहे किंवा जी त्यांची अनुभूती त्यांना आली असावी राष्ट्रसंतांना सुद्धा, आणि त्यांच्या दिव्य दृष्टीतून त्यांनी अभ्यास केला असावा की यांच्या प्रतिमेत सुद्धा एवढीच शक्ती आहे, म्हणून त्यांनी असं आव्हान केलं.
हां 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 बरोबर. हां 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 नाही, त्यांनी त्यांचा हां हां तर शक्ती आहे त्यांची. हां हां त्यांचे जे डोळे लहान मुलाचे डोळे आहे, लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या डोळ्यामध्ये जे पाहण्याची एक हे होती, ते डोळ्यामध्ये काहीतरी त्याचा चमत्कार होता बा, म्हणजे त्याचे डोळेच वेगळे होते असे की तेव्हा असे लोक पारखून घ्यायचे बरोबर.
हो हो हो. डोळे. हां, बरोबर.
म्हणजे ते असं काय म्हणतो आपण टेलिस्कोपिक डोळे असल्यासारखे.
हो, दिसल्याबरोबर ओळखायचे
हां, असं, हां, असं म्हणा, लोक त्याबद्दल पण बोलतात थोडं.
तर सर, आज तुम्ही जे काही वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचं सुद्धा दर्शन घडलं आहे, जे काही थोडक्यात अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हां हां
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय लहान महाराज की जय.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय.